नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव काही विशेष घडामोडी राम भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याची सर्वांना प्रतीक्षा असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं माझ्यासाठी मा आजचा क्षण भावनिक आहे रामलल्ला हम आयंगे वही, मंदिर वही बनायगे असा आमचा नारा होता आजचा दिवस आनंदाचा उत्सव साजरा झालाय कोणावरही टीका करणार नाही अयोध्येत होणाऱ्या राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं नागपूरकडील कोराडी इथल्या ना। जगदंबा माता मंदिरात सहा हजार किलोचा राम हलवा तयार केला आहे सर्वात मोठ्या कडाईमध्ये हा हलवा बनवला असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे कोराडीच्या या ऐतिहासिक मंदिरामध्ये श्री चंद्रशेखर श्री विष्णू मनोहर यांनी आज राम जन्मस्थानावर रामललांच्या आगमनाच्या निमित्ताने सहा हजार किलो हलवा प्रसाद तयार करण्याचं काम हातामध्ये घेतलं आहे जगातली सगळ्यात मोठी कढई त्याकरता तयार करण्यात आली आहे ही हनुमान कढाई आहे आणि सहा हजार किलो जरी दावा केला असला तरी त्याच्यामध्ये मटेरियलच सात हजार किलो चाललेला आहे त्यामुळे सगळे रेकॉर्ड तोडणारा अशा प्रकारचा हलवा तयार होणार आहे आणि इथे हलवा तयार केल्यानंतर ही हनुमान कढाई अयोध्येला जाणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये अयोध्येमध्ये देखील एक नवीन रेकॉर्ड त्या ठिकाणी प्रसाद तयार करण्याचा होणार आहे मला असं वाटतं की हा जो उत्साह आहे रामभक्तांचा हा जो उत्साह आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे देशभरात हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि आता आम्ही सगळे वाट आहोत की कधी रामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होईल आणि प्रधानमंत्रीजी पोचतील आणि तो कार्यक्रम संपन्न होईल पण आपल्या सगळ्यांना माझं निमंत्रण आहे की दुपारपर्यंत हलवा तयार होणार आहे मी पण खायला मागवणार आहे आणि तुम्ही पण जरूर प्रसाद खावा माझ्याकरता हा अतिशय भावनिक अशा प्रकारचा दिवस आहे कारण ज्या क्षणाकरता संघर्ष केला ज्या क्षणाकरता विसाव्या वर्षी जेलमध्ये गेलो ज्या क्षणाकरता गोळ्या आणि लाठ्या काय असतात हे अनुभवलं ज्या क्षणाकरता खूप संघर्ष केला असा क्षण याची डेही याची डोळा बघायला मिळणं मला असं वाटतं हा रामाचा आशीर्वादच आहे बघा आमचा नारा होता राम लला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला ढाचा खाली आला आणि मंदिर तिथेच तयार झालं त्यानंतर आमचा नारा होता रामलला हम आएंगे मंदिर भव्य बनाएंगे आम्हाला जायची गरज पडली नाही प्रधानमंत्री मोदीजींनी भव्य मंदिर त्या ठिकाणी बनवलं आणि आज त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होती आहे केवळ कारसेवक नाही कोट्यावधी शेकडो कोटी हिंदूंकरता आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे भारताची नवीन अस्मिता ही आजपासून सुरू होते उद्धव मंदिर आज कोणावरही मला बोलायचं नाही कोणावर टीका करायची नाही आनंदाचा दिवस आहे तर जाऊया त्याच्यावर बोलत नाही आज नागपूर के कोराडी मंदिर मे ऐतिहासिक मंदिर है इस मंदिर मे प्रभू श्रीरामजी का राम जन्मभूमी जो आगमन हो रहा है और रामलला के मूर्ति की जो प्राण प्रतिष्ठा हो रही है उसके चलते यहाँ पर छः हज़ार किलो हलवा प्रसाद के रूप में तैयार किया जा रहा है चंद्रशेखर बावनपुड़े जी ने इसकी अगुवाई की है और प्रसिद्ध शेफ विष्णु मनोहर जी इन्होंने ये बिड़ा उठाया है इसके लिए दुनिया की सबसे बड़ी कढ़ाई हनुमान कढ़ाई के रूप में तैयार की गई है और दावा है कि 6000 किलो का हलवा बनेगा लेकिन उसमें जो मटेरियल जा रहा है वही 7000 किलो का है तो मुझे ऐसा लगता है एक नया रिकॉर्ड ये प्रसाद तैयार करने का होने वाला है और सात दिन बाद अगले हफ्ते यही कढ़ाई श्री अयोध्या जी में भी जाएगी और रामलला जी के लिए वहाँ पर भी इसमें प्रसाद तैयार किया जाएगा तो मैं आप सभी से निवेदन करता हूँ दोपेर में आकर जरूर इस प्रसाद को ग्रहण कीजिए प्रत्यक्ष दर्शनाची उत्सुकता आहे का आता प्रचंड आहे कारण बनत असताना मी पाहलाय आता रामललांची मूर्ती स्थापित झाल्यानंतर अगदी मनापासून ओढ आहे आणि मला माहिती आहे की फेब्रुवारी मध्ये ती ओढ ओड़ पूर्ण होणार आहे